तर नमस्कार मित्र, तर कसे आहात? तर तुमचं आदेश कोकण न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर एक असा सण जिथे आपण आपल्या पतीसाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करतो. वटपौर्णिमा म्हणजे वडाच्या झाडाची पूजा. तर यासाठी विशेष तयारी करावी लागते. तर आपण हे बघूया. तर हे बघा, मम्मी आता पूजेचं ताट तयार करत आहे. तर हे आहे अ, सोतापुरी आंबा. अ, मग कुठला आंबा आहे हा? सोतापुरीच ना? आणि हे सांगा तुम्ही कमेंट करून, या फलला तुम्ही काय म्हणता? हे आमची तर आलू बोलतात, आलू. तर तुमच्या इथं काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या एक गरे अ, केळी आणि ह्याच्यात काय ते करवंद वगैरे आहे त्याच्यात. ह्याच्यात काय अम्मी?
हा.
हार आहे, हार आहे ह्याच्यात. आणि अशी पूजेची ताट ताट तयार करायची असते. हे मम्मी तयार करते. तर मस्तपैकी आता मम्मीनी तयार ताट तयार करून ठेवले. आता आपण निघू वडाच्या झाडावर. हे मस्तपैकी आता हळद घेतले. मस्त आता कुंकू टाकले. हे पहिल्यांदा ना का दुसऱ्यांदा गावात वट पहिलं वरती तरी आहे. तर निघाली आता वडाच्या झाडाजवळ. थांब जरा, तांब्या पाड.
पिशवी दे, पिशवी दे.
सगळे आता एकत्र जमले तिथं. कोकण काय.
मला खोदलं तुझा.
तर आता आम्ही वडाच्या झाडाजवळ निघालो. आता आम्ही मम्मीसोबत सगळ्या काकी वगैरे आहेत सर्व काही. तर बघूया. आणि मांदाडला हा फर्स्ट टाइम आहे हा वटपौर्णिमा.
कुठल्या हॉलात ना काय बोलतोस त्या हॉलात ना शिरव.
तर ही कुठली शाळा? अंगणवाडी तळा तालुका जिल्हा रायगड ची शाळा आहे. रायगड जिल्हा परिषद शाळा मांदाड तळा तालुक्यातला हा.
ती पौर्णिमा पण नाही हो येऊन निघून दे.
आतमधली शाळा आहे इथले.
हा, मग आम्ही पहिले ना पिशव्या भरून वरीत आणायचो चिखलात ना, पण त्यांचा रसा मस्त. काय झाला?
चला दाबा.
ए, नाही ना उचली. काय माहित, पण मी येणार नाही, तुम्ही गेली तर म्हणजे सांगू बैला.
माणसं जन्माला येतात पण माणुसकी निर्माण करावी लागते. आणि अशी शाळा आहे ही, अं, रायगड जिल्हा परिषद शाळा तळा तालुका मांदाड असं काही आहे. आणि समोर दिसत हा वडाचा झाड आहे हा समोरचा.
पैसा दिलो इकडं.
अरे पोरांना खायची पानं जमा करा म्हातारीला.
त्याच्यावर चढतस, त्याच्यावर चढतस.
तर सुपारी पण घे खायला.
पाणी पाहिजे नो.
हा?
नाही तर धरला. या वाड्याला नाही पोचत.
मग आंब्याला पोचव.
मागे.
ते हे खायचं आहे की घेतली पण खारी बदाम, हा? ते नाही खायला मग. अगरबत्त्या कुठं लावल्या?
नाही लावलं.
हे पहिलेचे आहेत काय?
हा.
हम्म, पोरं.
आता सात फेऱ्या घालायच्या ना नंतर, सात फेऱ्या. रायगड जिल्हा परिषद शाळा मानवी स्थापना. बरेच असे मस्तपैकी असं जाहिरात शिकवलं. हेल्पर, डॉक्टर्स, पोइटर, सोल्जर. मस्त असं सजावट केले. मस्त असं पोस्टर पण मस्त छापले इथं. Make a sentence. I wake up in morning. English शब्द पण लय भारी लिहिले आहे. आणि संख्या बघू शकता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चित्र काढले आहे, असं की ड्रॉइंग काढले आहे. युक्ती शक्ती धर्म नीती, शिवबा आमचे झाले छत्रपती. हे रायगड फोर्ट पाठवायचा. आणि बरेच असे सुविचार पण लिहिले इथे. मस्त आहे. घर व परिसर स्वच्छ ठेवावे. खूप चांगलं असं काही लिहिले इथे. Doctor, mechanics, milkman, milk, fireman, F I R E R काय माहित कोणी खोडले ते. हे मस्त संख्या लिहिले इथं. संख्या, परत वाचन, एक, दहा, शंभर. काय भारी. I am happy English शब्द पण शिकण्यासाठी खूप भारी. शून्य कोन, लघुकोन, काटकोन भारी. आणि हे पण लय भारी इकडचा. तुम्हाला पण माहिती असेल, शाळेत बऱ्याच अशा काय आठवणी आहेत. आणि पहिले दहा वर्षापूर्वी. आणि आता बहुतेक बहुतेक अशा गावात आता मराठी शाळा अशी राहिलेली नाही आहेत. तर मोस्ट ऑफ आता मुंबईला सेटल होतात आहे. आणि आता इथे ते आहेत बरेचसे पोरं, पण मोस्ट ऑफ आपण महाडला जाऊ, रोहा तालुक्यामध्ये पण काही अशी गावं शाळा आहे, ते एकात दोन पोरं असतात. तर मोस्ट दहा पंधरा असतील मुलं. आणि आता पुढच्या जनरेशनमध्ये काय माहीत मराठी शाळा असेल की नाही. तर मोस्ट ऑफ प्रायव्हेट शाळेतच टाकतात मुलांना. मोस्ट ऑफ आता इंग्लिश मीडियम, सेमी इंग्लिशमध्ये टाकतात. आता बघू पुढचं कसं जनरेशन असेल ते. आणि या शाळेची काय काय आठवण आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मांदाड गावातले कोण कोण आहेत ते पण आम्ही मांदाड करून नक्की टाका कमेंट्स. आता बघूया, आता सात फेऱ्या घालायचे आता. हा असं काही समोर हा वडाचं झाड आहे, हा मैदान आहे. समोर हा वडाचं झाड, हे आंब्याचं झाड आहे, काजूचे पण झाड आहेत भरपूर.
वटपौर्णिमा म्हणजे वट म्हणजे वडाच्या झाडा आणि पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून त्याला एक हजार आठ किंवा एक हजार एकशे आठ दोरे गुंडाळतात. तर स्त्रियांना सात फेऱ्या माराव्या लागतात आणि या सात फेऱ्याचं म्हणजे काय ते मी तुम्हाला आता सांगतोच पुढे. सात जन्मांची फेरी म्हणजे सात जन्म योच नवरो मिळो या स्त्रियाचं स्वप्न असतात. तर स्त्रिया प्रार्थनाही करत असतात, म्हणून ही सात फेऱ्या मारत असतात की सातो जन्म योच आम्हाला नवरो मिळो. यासाठी वटपौर्णिमाची अशी पूजा केली जाते. तर तुम्हाला आता माहिती मिळालीच असेल का सात फेऱ्या घालतात ते.
नंतर काय यांनाच आपलं आम्हालाच करायला लागलं.
वडाच्या झाडाला सावित्री आणि सत्यवानाची आठवण करून देणारा हा सण आहे. असं म्हणतात की सावित्रीने याच झाडाखाली यमाकडून आपल्या पतीचा प्राण परत मिळवले होते, म्हणून या झाडाची पूजा करून आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतो. पूजा करताना आपण वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो आणि आपल्या पतीसाठी, आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करतो.
हा, इकडे बघा.
आले व्यवस्थित.
माझ्या नका पाय पडू तुम्ही.
नारळ तो पाणी वा पाणी पी तू पी पाणी.
ना गुलाल बिलाल टाकलाय तो. हे तो वतून टाका पाणी. ना पाणी आहे बघा ह्याच्यात वर.
हो, आपला होयात आम्ही. थांब बाबू, थांब, ये थांब.
नाव घे.
नाही, ही पागल आहे, तू घे ना.
म्हणजे बरं नव्हतं.
हॅलो.
अ ताई, नाव घ्या.
ऑपरेशन झाला पिशवीचा, पिशवी काढली.
हा हो. दे पहिले. अरे वा, खतरनाक. अरे वरती पाटी कुठं उडवतस?
त्यांचा नारळ.
पूजा झाली आहे आणि आता सगळ्या स्त्रिया आता निघाल्यात घरी. आता हे फोटोशूट चालू आहे. उपवास करावा लागतं, म्हणजे जे पूजा वगैरे करतात उपवास करावा लागतं स्त्रियांसाठी. आणि उपवासामध्ये काय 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 खाद्यपदार्थ आहे ते मला सांगतो. फळ बिळ खाऊ शकता, म्हणजे आंबा, काजू जे काही आहे ते, केळी वगैरे खाऊ शकता, गरे वगैरे खाऊ शकता, फक्त साबुदाण्याची खिचडीही खाऊ शकता. फक्त जेवणाच्या शकता, उपवास म्हणजे फक्त फळच खाऊ शकता. तर अशी होती वटपौर्णिमा हा सण. फक्त पतीच्या दीर्घायुष्यासाठी नाही तर स्त्री शक्ती आणि तिच्या निष्ठ प्रतीक आहे. स्त्रियांना खूप समाधान वाटला आज ही पूजा करून, सात फेऱ्या घालून खूप समाधान वाटलं नवऱ्यासाठी. तर फायनल मित्रांनो, तर तुम्हाला वटपौर्णिमेचा व्हिडिओ कसा आवडला तर असेल तुम्ही आवर्जून लाईक करा, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असे तुम्हाला कोकणातले असे नवीन नवीन ब्लॉग्स व्हिडिओ मी घेऊनच जाईल. अजून आहे सध्या तर तीन चार दिवस, सोमवारी आता मुंबईला. आता बघू काय काय दाखवण्यासारखं आहे ते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.